केंद्र सरकारने pmo म्हणजेच पंतप्रधान कार्यालयाचं नाव बदलून आता सेवा तीर्थ असं केलंय. सेंट्रल विस्टा प्रकल्पाअंतर्गत उभारल्या जात असलेल्या नव्या पीएम ऑफिसला आता सेवा तीर्थ असं नाव दिलं गेलंय. शासन म्हणजेच सेवा हा संदेश यातून अधोरेखित करण्यात आलाय. आम्ही सत्तेकडून सेवेकडे वाटचाल करतोय. हा बदल प्रशासकीय नसून सांस्कृतिक असल्याचं यावेळी पंतप्रधान कार्यालयाने म्हटलं. आता लोककल्याण मार्ग म्हणून ओळखलं जाणारं पंतप्रधानांचं निवासस्थान आधी रेसकोर्स रोड म्हणून ओळखलं जायचं. दोन हजार सोळामध्ये हे बदल करण्यात आले होते. आता नवीन नावासह पंतप्रधान कार्यालय सुद्धा लवकरच एका नवीन प्रगत कॅम्पसमध्ये स्थलांतरित होणार आहे. अनेक दशकांनंतर पंतप्रधान कार्यालय साऊथ ब्लॉक सोडणार आहे. नवीन सेवातीर्थ कॉम्प्लेक्समध्ये तीन आधुनिक इमारती असणार आहेत. pmo आता सेवातीर्थ एक मधून काम करेल. सेवातीर्थ दोन या इमारतीत कॅबिनेट सचिवालय असेल. सेवातीर्थ तीन मध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच एन एस एचं कार्यालय असेल. विरोधी पक्षांनी मात्र या नवीन नावावरून मोदी सरकारवर टीका केली आहे. तुम्हाला या नामांतरावरून काय वाटतं? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.